नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण जो विषय पाहणार आहोत ते म्हणजे कर्म. कर्म म्हणजे नुसती कृती नाही, तर कर्म म्हणजे भावना, विचार युक्त असलेली कृती. आपण जे जे काही रोज कार्य करतो त्या कार्याची नोंद आपली कर्मात होत असते. एखाद्याचं मन दुखावलं तेही कर्मच आहे, विद्यार्थ्यांनी अभ्यास केला तेही कर्मच आहे, आळस केला तेही कर्मच आहे. कर्म कधीच हरवत नाही, ते जपलं जातं, साठवलं जातं आणि योग्य वेळ आल्यानंतर त्याचा मोबदला मिळत असतो. मोबदला हा त्वरित मिळत नाही, ते झाडासारखं आहे. बी लावलं की लगेच फळ मिळत नाही. त्याच प्रकारे वेळ आल्यानंतर कर्माचा मोबदला हा भरभरून मिळत असतो. तुम्ही आज केलेला अभ्यास, कष्ट, स्वभाव सुधारण्यासाठी केलेले प्रयत्न, त्याचे फळ लगेच मिळणार नाहीत, पण वेळ आल्यानंतर ते इतकं भरभरून मिळतील की त्याची तुम्ही स्वप्नातही अपेक्षा केलेली नसेल. कर्म हे नेहमी सत्कार्यासाठी केलं जावं, ज्यामुळं भविष्यामध्ये त्याची फळे आपल्याला योग्य वेळ आल्यानंतर मिळतील. मंडळी, चुकून किंवा जाणीवपूर्वक आपल्या हातून एखादं वाईट कर्म झालेलं असेल तर त्याचा मोबदला किंवा त्याचं फळ आपल्याला या जन्मी किंवा भविष्यातील जन्मामध्ये नक्कीच त्याची परतफेड करावी लागते. महाभारतातील एक छोटीशी कथा आहे. पितामह भीष्म मृत्यूशय्येवर पडलेले होते. त्यावेळेस त्यांना मागील 10 जन्म आठवतील असं वरदान दिलेलं होतं. तेव्हा त्यांनी आठवण केली की मी माझ्या 10 जन्मामध्ये कधीच दुष्कर्म केलेलं नाही, मग माझा मृत्यू इतका निर्दयी का? तेव्हा त्यांनी कृष्णाला प्रश्न विचारला, हे माधवा, मी माझ्या 10 जन्मामध्ये कोणतंही वाईट कर्म केलेलं नाही, मग माझा मृत्यू इतका दयनीय अवस्थेत का असा व्हावा? तेव्हा कृष्णाने त्यांना उत्तर दिलं, तुम्ही 10 जन्माच्या पूर्वी एक राजकुमार होता आणि शिकारीला जात असताना रस्त्यात तुम्हाला साप दिसला. तेव्हा त्या सापाला उचलून तुम्ही फेकत असताना तो काट्याच्या कुंपणावर जाऊन पडला आणि त्या सापाने तिथून आपली सुटका करण्यासाठी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नाच्या वेळी त्याच्या पूर्ण शरीरावर जखमा झाल्या. त्या जखमामुळं त्याचं अंग पूर्ण रक्तानं भरून गेलं. त्यावेळेस त्याने विधात्याला असं आवाहन केलं की हे विधात्या, माझी अशा प्रकारे दुरावस्था करणाऱ्याचा मृत्यूसुद्धा अशाच प्रकारे व्हावा अशी अपेक्षा त्याने व्यक्त केली आणि आपले प्राण त्यागले आणि त्याच कर्माचं फळ भीष्माला या जन्मात अशा स्वरूपामध्ये फेडावं लागलं. तर मंडळी, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता जेव्हा आपण एखादं सत्कार्य करतो तेव्हा त्याचा मोबदला किंवा त्याचं फळ भविष्यामध्ये आपल्याला नक्कीच मिळतं. एक शिक्षक होते, अतिशय प्रामाणिक, कष्टाळू आणि इमानदार. त्यांच्या घरी आर्थिक समस्या होत्या. त्या आर्थिक समस्या असताना सुद्धा ते आपल्या विद्यार्थ्यांना मोफत शिकवायचे. जे गरीब आहेत, अनाथ आहेत, हुशार आहेत अशा विद्यार्थ्यांना एकत्रित करून ते शाळा सुटल्यानंतर शिकवण द्यायचे. मग त्यावेळेस कालांतराने जेव्हा ते सेवानिवृत्त झाले त्यावेळेस त्यांच्या घरचे लोक म्हणायचे की तुम्ही आयुष्यभर अशाच प्रकारे जीवन जगलात, किती आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत आहे, तुम्ही विद्यार्थ्याकडून त्याचा मोबदला का घेतला नाही? तेव्हा शिक्षकाने मोबदल्याची अपेक्षा केली नाही, त्याने आपले कर्म पूर्ण केले. सेवानिवृत्त झाल्यानंतर कालांतराने ते एका आजाराने ग्रस्त झाले. तेव्हा त्याच्या उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल केलं गेलं. कालांतरानं त्याचं बिल 5 लाख रुपये झालं. तेव्हा घरचे सर्वजण खूप चिंतेत होते. आता या बिलाची परतफेड कशा स्वरूपात करायची असा विचार करत असतानाच तेथील एका नर्सने एक चिठ्ठी आणून दिली की गुरुजी, आपलं बिल भरलेलं आहे. तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला, आपण तर बिल भरलेलं नाही, मग बिल भरलं कुणी? त्याच वेळेस एक उमदा तरुण या ठिकाणी गुरुजीच्या समोर येऊन उभं राहिला आणि त्याने त्यांचे चरण स्पर्श केले आणि सांगितलं की गुरुजी, तुम्ही शाळा सुटल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना शिकवत होतात त्यापैकीच मी एक आहे. तुम्ही दिलेल्या शिक्षणापासून धडे घेऊन मी आज एक उच्चतम दर्जाचा डॉक्टर झालेलो आहे आणि त्यामुळं ऋण फेडण्याची संधी मला मिळाली आणि त्यामुळं मी तुमचं बिल भरलेलं आहे, असं त्या मुलानं उत्तर दिलं. तेव्हा त्या घरातील सर्व मंडळी आनंदाने गदगद झाले. मंडळी, अशा प्रकाराने आपण केलेलं सत्कर्म हे भविष्यामध्ये कधी न कधी आपल्या समोर उभं राहतं. म्हणून सर्वांनी जितकं होईल तितकं शक्यतो तर सत्कार्य करावं, आनंद पेरावा, सर्वांना मदत करावी, सर्वांच्या जीवनामध्ये यश, कीर्ती, संपदा मिळेल अशा प्रकारचे आपले सत्कर्म करत राहावे, जेणेकरून की भविष्यात आपल्यालाही सुखी आणि समाधानी जीवन जगता येईल. धन्यवाद.